नीट परीक्षा संदर्भात महत्त्वपूर्ण घडामोड समोर येते आहे. नीट परीक्षा पेपर फुटीचे धागेदोरे हे Marathwada पर्यंत जाऊन पोहोचलेले आहेत. नांदेडच्या एटीएसनं दोघांना ताब्यात घेतलेलं आहे. वैद्यकीय प्रवेश परीक्षेच्या अर्थात नीट पेपर फुटी प्रकरणाचे धागेदोरे आता Marathwada च्या लातूरपर्यंत जाऊन पोहोचले. या प्रकरणी नांदेडच्या एटीएसच्या पथकानं पेपर फुटी प्रकरणातील दोघांना ताब्यात घेतलाय. संजय तुकाराम जाधव आणि जलील उमरखा पठाण अशी या ताब्यात घेण्यात आलेल्या संशयित शिक्षकांची नावे आहेत. रात्री या दोघांची कसून चौकशी करून त्यांना सोडून देण्यात आलेलं होतं. आता सकाळी पुन्हा या दोघांना नांदेड एटीएसनं आपल्या ताब्यात घेतल्याची माहिती मिळतीये. हे दोघेही अनुक्रमे सोलापूर आणि लातूर जिल्ह्यातील जिल्हा परिषद शाळेत शिक्षक म्हणून कामाला होते. या संदर्भामध्ये अधिक माहिती देण्यासाठी प्रवीण खंदारे आमचे प्रतिनिधी नांदेडमधून थेट जोडले गेले आहेत. काय नेमकी कारवाई प्रवीण इथं करण्यात आलेली आहे, सध्या पोलिसांकडून काय माहिती मिळतीये?
नक्कीच नीट परीक्षेतील पेपर फुटीचे जे धागेदोरे आहेत ते Marathwada पर्यंत पोहोचलेले आहेत आणि काल रात्री जे आहे ती दोघ जणांना लातूरमधून एटीएस Nanded ATS कडून चौकशीसाठी बोलवण्यात आलं होतं आणि चौकशी करून त्यांना लगेच रात्री सोडवण्यात आलं सोडण्यात आलं होतं. पण सकाळी आज नांदेड एटीएसने पुन्हा त्यांना ताब्यात घेऊन त्यांची चौकशी सुरू आहे. हे संजय जाधव हे शिक्षक आहेत आणि जलील पठाण हे हा एक शिक्षक आहे. सोलापूर आणि लातूर या ठिकाणी हे शिक्षक आहेत आणि लातूरमध्ये हे खाजगी शिकवणी सुद्धा घेतात नीट परीक्षेची. आणि आता ह्या या याचे जे
प्रवीण, मात्र जी कारवाई एटीएसनं केलेली आहे ती कोणत्या संशयावर केलेली आहे? कारण पेपर फुटीमध्ये यांचा हात होता की त्यांनी पेपर पुरवले की काय, कोणत्या संदर्भामध्ये संशय आला पोलिसांना आणि एटीएसनं हे प्रकरण आपल्या हातात घेतलं आणि ही कारवाई केली?
नक्कीच या प्रकरणामध्ये दोघांना ताब्यात घेण्यात आलेलं आहे आणि एटीएस कडून Nanded ATS कडून अत्यंत गुप्तता पाळल्या जात आहे. याच्यातून धागेदोरे काय सापडलेत पोलीस प्रशासनातून अद्यापही माध्यमांना सांगितलेलं नाहीये.
जी
अत्यंत गुप्तता पाळण्यात येत आहे आणि या दोघांना आज पुन्हा सकाळी ताब्यात घेण्यात आलेलं आहे.
जी चौकशी अंती काय या संदर्भात माहिती समोर येते, या संदर्भातले वेळोवेळी अपडेट देतच राहा. तुर्तास धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.